हा नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आता झालं बघा टाकायचं. बघ कसं झालं अवतार बघितलं का? समजा अंगाव झालंय. ठीक. काय भाऊ बनवावं लागतंय क- लागतंय यायचं लागतंय कामाला. असं असं ब- बसून कोण देतंय का आपल्याला पैसे पाणी? भावा बनवून आठ डपं होतं म्हणजे टाकलेलं. श आज ख- खत खत शरकत होतं भाऊ भाऊ बहिणीनं. रान किती एकर आहे काय माहिती आहे, एका एकर दोन एकर आहे काय माहिती. आता टाकलं बघा भाऊ बहीण जमतं झालं टाकू बिकून. तर मालकापासनं खर्प घ्यायचं, खर्प पैसे घ्यायचं. लवकर होईल म्हणलं भाऊ बनवणं, पण त्यात काय झालं आता ट्रॅक्टर गुतला होता. ट्रॅक्टर गुत गुतला होता म्हणल्यावर त्याला ला लागलं तास निघायला. मग निघाल्यावर मग जवळजवळ डपो डपो टाकत गेलो आम्ही. आठ डपो पडलं तसं. आणि त्यात एक डपो चालू केला टाकायला, त्यात आला पाऊस भाऊ बनवून मांदळा. पाऊस आल्यावर पाऊस पडला चांगला बरं का, चांगला पडला पाऊस, तसं नाही झालं म्हणजे काय. तर काय येतं आहे कोणा झाड, लिंबाचं झाड. आता बसलो होतं भावा बहिणीनं लिंबाच्या झाडापाशी. अंगात अंगात नाही पडलं सदरा लय मळा हे कोण. आता बाबा बोलून घरी गेलो कपडे धु धुवून टाकावे लागतील. पॅन्ट आहे सदरा आहे कालचा मळला ते या धुवून टाकायला लागतील भावा बहिणीनं आता ते कपडं. काय होतं भावा बहिणींनो, हे असला काम पटापटा वरकू होत पण नाही मला. म्हणजे मला काय होतंय माझ्या म्हणजे पोटानं भाऊ बहिणीनं पोटानं एवढं पटापटा काम होत नाही मला. म्हणजे वाकायला पटापट हाला हे होत नाही भाऊ बनवणं काम. तरी मी माझा प्रयत्न चालू आहे तर म्हणजे तरी वसा वसा म्हणजे करतोय, म्हणजे हालचाल करतोय भाऊ बनवून कामाची हालचाल. हालचाल झाल्याशिवाय काम बी होणार नाही आणि तब्येत बी होणार नाही कमी.
भावा बहिणींनो, झालं का बोटाला हे असलं आहे दातळं भावा बहिणींनो. दातळाने कुठवर वाढायचं ते त्याच्यात वाला वाता खात वाला. त्यामुळे भावा बहिणींनो एवढा एवढा वेळ झाला. तसला का तसं ना भावा बहिणींनो सुका खात म्हणजे न भिजल्याला मग तर लय पटापटा पटापटा टाकलं असतं भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो मी पाणी आणा गेलो म्हणजे मी एकटा नाही बरं का, आमचे एक हा यातलं मित्र आहे शेजारचा, तर आम्ही दोघं आलतो त्याच्या म्हणजे ती त्याच्या त्या त्याचा मित्राचं काम होतं भावा बहिणींनो. त्यांचा त्यांचा दुकान आहे गावात मेडिकल म्हणून आहे, त्यांचं त्यांचा खत टाकायचा होता. आता हे म्हणला मला कोणा जोडीला, मला म्हणला आता मी मी बी घरी बसलो होतो भावा बहिणीनं. मला म्हणलं येतो का, त्याला म्हणलं मी मला टायले बरं येईल, पण म्हणलं टायले भरून खाली करायला म्हणलं, पण मला म्हणलं ते पड का टाका जाणार नाही. चल म्हणलं तसं the the चल टाकायचं म्हणलं दमा दमा टाक चल. भाऊ बनवून काय मग करायचं ग ग घरी बसल्या बसल्या त्याच्याबरोबर आलो मग भावा बहिणींना. तर ते घेतं बरं का सांभाळून, तसं नाही भावा बहिणींनो. एखादा म्हणला असता काय तो तो काय तो काय तुझं तुझ्याकडे दाखव मी, मग मला काय तो काय रुपा सकट तो तू तू द्यायचा आहे का, तर तसं नाही मग ते बघा म्हणजे करत भावा बहिणींनो. आता आम्ही दोघं कुठे बी कामाला असतो, काम आलं की म्हणजे आलं की म्हणजे कसं असं कुठं बी काम असलं ना भावा बहिणींनो, डाळिंबाचं म्हणजे कुठलं असं कुठलं काही बी असलं ना तर दोघं जातो आम्ही कामाला. त्याला भाऊ बनवून आता जातो घरी मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करतो. शहाणांना लय वास येतो या, लय गाजण्यावर वास सुटला. चला भेटू आपण घरी गेलो.